रावेरमध्ये लढत घासून होणार तरी कमळाला पोषक वातावरण, तर जळगावमध्ये कट टू कट असं आम्ही नाही लोक म्हणायला लागलेत. लोकांच्या या चर्चांबद्दल स्थानिक पत्रकारांशी चर्चा केल्यानंतर काय दिसून आलं? रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघात मतदानाचा पॅटर्न काय राहिला, कोणाच्या भागातून किती मतदान झालं आणि कुठून कोणाची चर्चा सुरू झाली आहे हे आपण सांगणार आहेत. त्यामुळं हा काही एक्झिट पोल नाही किंवा अंदाज नाही, हा फक्त लोक काय म्हणतायत हे आम्ही तुम्हाला सांगणार, त्यावरून तुम्ही तुमचा अंदाज लावा. या व्हिडिओतून आपण बोलणार आहोत रावेर आणि जळगाव लोकसभा मतदारसंघाबद्दल. सुरुवात करूया रावेर लोकसभा मतदारसंघापासून. इथं शेवटची आकडेवारी हाती आली तोपर्यंत एकसष्ट पूर्णांक छत्तीस टक्के मतदान झाले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रावेरमध्ये एकसष्ट पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतदान झालं होतं. म्हणजे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये जवळपास सारखंच मतदान झाल्याचं दिसून येत आहे. रावेर मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय मतदानाची आकडेवारी पाहिली तर रावेरमध्ये एकसष्ट पूर्णांक बहात्तर टक्के, मुक्ताईनगरमध्ये बासष्ट पूर्णांक छप्पन्न टक्के, मलकापूरमध्ये पासष्ट पूर्णांक छप्पन्न टक्के, जामनेरमध्ये साठ पूर्णांक अठरा टक्के, चोपडामध्ये एकसष्ट पूर्णांक वीस टक्के तर भुसावळमध्ये सत्तावन्न पूर्णांक तेहतीस टक्के मतदान झालंय. म्हणजे सर्वाधिक मतदान हे मलकापूर या विधानसभा मतदारसंघात झालंय, तर सर्वात कमी मतदान हे भुसावळमध्ये झाल्याचं दिसतंय. आता इथे लोक काय म्हणायला लागलेत ते बघूयात. तर रावेरमध्ये भाजपच्या रक्षा खडसे विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांच्यात थेट लढत होती. वंचितनं इथून संजय ब्राह्मणे यांना उमेदवारी दिली होती, मात्र ते प्रभाव पाडू शकले नसल्याची चर्चा आहे. त्यामुळं मुख्य लढत ही खडसे विरुद्ध पाटील अशीच झाल्याचं लोक सांगतायत. विधानसभा मतदारसंघानुसार पाहिलं तर रावेरमध्ये लेवा पाटील समाज मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि खडसे याच समाजातून येत असल्यामुळं इथून कमळाला चांगलं मतदान झाल्याचं लोक सांगतायत. यानंतर जामनेरमधून मंत्री गिरीश महाजन यांची ताकद मागे असल्यामुळं इथंही कमळ जोरदार चालल्याची चर्चा आहे. मुक्ताईनगरमधून खडसे परिवार ताकदवार असला तरी इथून चंद्रकांत पाटील हे अपक्ष आमदार आहेत. त्यांचा पाठिंबा महायुतीला असला तरी ते प्रचारात जास्त सक्रिय नसल्याचं बोललं गेलं. याशिवाय एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे या देखील श्रीराम पाटील यांच्या प्रचारात सक्रिय राहिल्या. मात्र एकनाथ खडसे स्वतः रक्षा खडसे यांच्यासाठी मैदानात उतरल्यामुळं त्यांना इथून मोठं नुकसान सहन करावं लागणार नाही असं बोललं जातंय. त्यामुळे एकूणच मुक्ताईनगर यावेळी कट टू कट फाईट असेल अशी देखील चर्चा आहे. मलकापूरमध्ये काँग्रेसचे राजेश एकडे आमदार असले तरी इथून भाजपच्या चैनसुख संचेती आणि नुकतेच भाजपवासी झालेले उल्हास पाटील यांनी कमळासाठी काम केलेलं आहे. याच मतदारसंघात सर्वाधिक मतदान देखील झालंय. याशिवाय मलकापूरमध्ये मराठा समाज देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे इथूनही लढत पन्नास पन्नास टक्के असल्याचं बोललं जातंय. तरी इथून तुतारीचा आवाज आला तर आश्चर्य वाटायला नको. भुसावळ शहरात देखील भाजपच्या संजय सावकारे यांनी ताकद लावून बूथपर्यंत नियोजन लावल्याचं सांगितलं जातंय. भुसावळमध्ये मुस्लिम आणि दलित मतदार देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे इथं चांगली लढत पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. चोपड्यातून चंद्रकांत सोनवणे ऐनवेळी सक्रिय झाल्याचं सांगण्यात येत आहे, त्यामुळं त्यांनी इथं किती ग्राउंड कव्हर केलंय याबाबत भाजपला देखील शंका आहे.
एकंदरीत रावेर लोकसभा मतदारसंघात रावेर आणि जामनेर विधानसभा मतदारसंघात कमळ चालल्याचं बोललं जातंय, तर भुसावळ, मुक्ताईनगर आणि चोपड्यात फाईट कट टू कट असल्याचं सांगितलं जातंय. तर मलकापूरमध्ये तुतारीचा आवाज येऊ शकतो असं लोक सांगतायत. रावेर नंतर बोलूयात जळगावबद्दल. शेवटची आकडेवारी हाती आली तेव्हा जळगावमध्ये जवळपास त्रेपन्न पूर्णांक पासष्ट टक्के मतदान झालं होतं. दोन हजार एकोणीसला इथं छप्पन्न पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालं होतं. त्यामुळं सध्या तरी मतदानात दोन ते तीन टक्क्यांची घट असल्याचं दिसून येत आहे. आता विधानसभानिहाय विचार केला तर इथून अंमळनेरमध्ये एकोणपन्नास पूर्णांक वीस टक्के, चाळीसगावमध्ये बावन्न टक्के, एरंडोलमध्ये पंचावन्न पूर्णांक नव्वद टक्के, जळगाव शहरमध्ये पन्नास पूर्णांक चौतीस टक्के, जळगाव ग्रामीणमध्ये अठ्ठावन्न टक्के, तर पाचोरा विधानसभा मतदारसंघात सत्तावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झाले. सर्वाधिक मतदान पाचोऱ्यात झाले तर सर्वात कमी मतदान अमळनेरमध्ये झाल्याचं सध्या दिसून येत आहे. मतदानाच्या टक्केवारीनंतर लोक काय म्हणतात ते देखील पाहूयात. जळगावमध्ये मुख्य लढत ही भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध ठाकरे गटाचे करण पवार यांच्यातच होती. जळगाव शहरमध्ये हिंदुत्व आणि मराठा विरुद्ध नॉन मराठा मुद्दा गाजल्याचं लोक सांगतायत. एका बाजूला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून इथं लोकांनी कमळाच्या बाजूने मतदान केल्याची देखील चर्चा आहे, तर दुसऱ्या बाजूला मुस्लिम मतदारांनी वरचढपणे मशालीला मतदान केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे जळगाव शहरातून कमळ फुललं तरी साठ चाळीस टक्केच असेल असं बोललं जातंय. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांच्यामुळं करण पाटलांना लीड मिळेल अशी चर्चा होती. मात्र आमदार मंगेश चव्हाण यांनी किल्ला लढवत लढाई कट टू कट केल्याचं बोललं जातंय. यानंतर करण पवार यांचं होम ग्राउंड असलेल्या एरंडोल पारोळा मतदारसंघात देखील वन साइड मशाल चालेल असं बोललं जात होतं. मात्र ऐनवेळी माजी खासदार एटी नाना पाटील यांनी जोर लावल्यामुळं इथली लढत देखील बरोबरीत सुटल्याचं लोक सांगतायत. बरोबरीत सुटली नाही तरी देखील करण पवारांचं लीड मोठं नसेल असंही बोललं जातंय. अमळनेरमध्ये राष्ट्रवादीचे अनिल पाटील यांनी जोर लावल्यानं त्यांच्या मतदारसंघात कमळ जोरदार चालल्याचं बोललं जातंय. तर पाचोरा मतदारसंघात मशालीनं आघाडी घेतल्याचं सांगितलं जातंय. याचं मुख्य कारण म्हणजे शिवसेनेच्या किशोर पाटलांवर इथं गद्दारीचा शिक्का लागलेला आहे. त्यामुळं शिवसैनिकांनी इथून किशोर पाटलांच्या विरोधातील रागामुळं मशाल चालवल्याचं लोक सांगतायत. जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटलांनी जोर लावला असला तरी इथून महायुतीच्या उमेदवाराला खूप मोठी लीड मिळेल अशी शक्यता नसल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजे एकंदरीत जळगाव शहर अंमळनेरमध्ये कमळ चालल्याची चर्चा आहे. जळगाव ग्रामीण, चाळीसगाव आणि एरंडोल पारोळा मतदारसंघात कट टू कट फाईट आहे, तर पाचोरा विधानसभा मतदारसंघात मशाल जोरात चालल्याचं लोक सांगतायत. अर्थात हे काही एक्झिट पोल नाहीत, लोक काय म्हणतात त्यात चर्चा आहेत. कुठं काय चाललं हे सांगितलं. तुम्हाला काय वाटतं, कुठं काय चाललं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.